आम्ही त्यांना टॅक्स देतो, ते आम्हाला काय सुविधा देतात, आमच्या मूलभूत कारणं, आमच्या मूलभूत गरजा काय आहेत, ते काय पूर्ण करतात, त्याबद्दल आपण हा व्हिडिओ करतो आहे. आणि आपण फक्त आपला एकच शासनाला सांगायचं आहे, महाराष्ट्र राज्याच्या, भारत सरकारच्या, की आम्ही आमच्या टॅक्सच्या माध्यमातून हर एक गोष्टी आम्ही खरेदी केली तर आम्ही टॅक्स देतो. आणि अगर आम्ही टॅक्स देत असलो तरी आम्ही दिलेल्या टॅक्समधून आम्हाला कुठल्या कुठल्या सुविधा त्यांनी दिल्या पाहिजे आणि कुठल्या कुठल्या सुविधा देत नाहीत, त्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो. नागाने आमच्या महिलांना त्रास होतो, मुलांना त्रास होतो. त्या त्रासाबद्दल शासनाने गंभीरतेने लक्ष घालणार आहेत का? घालणार असेल तर लवकरात लवकर त्यांनी लक्ष घालावे. रस्त्यामध्ये खूप मोठे खड्डे झालेले आहेत, अपघाताचे परिणाम प्रमाण वाढलेले आहेत. हर एक गोष्टीवरती बारकाईने विचार करून आमच्या समस्या सोडवावे, हीच मला हीच सरकारला आमच्याकडून आता काय बोलायचं, बोल बोलता येत नाही, काही शब्द नाही आहे सरकारला बोलायचा. जय हिंद, जय भारत. हाय गाईज, कशात तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत आहे, पण अडचण आली एक. रोजच्या प्रमाणे आज सुद्धा बाळकुमपासून पुढे काल्हेर आणि कशेळी आणि कालेरपर्यंत संपूर्ण जाम. चला मग बघूया आपण आज किती जाम आहे. हे रोजचं असं जाम प्रकरण काय कळतच नाही आहे. त्या पण काल्हेर कशेळीमध्ये राहायला आलो आणि घर घेतलं आणि ह्या ट्रॉफिकला सामोरे एक दिवस नाही, असा रोजच असं ट्रॉफिक व्हायला लागले. याचं कारणच काय कळत नाही आहे. पूर्ण ब्रिज जाम. आणि आज आपल्याला आठ वर्षानंतर, सात वर्षानंतर काय आपल्या आयुष्यात घडलेल्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी आज आपल्याला आठवल्या. ही स्टोरी, छोटीशी गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे आज. असंच त्यावेळेस तर म्हणजे गाड्या वगैरे चालू होत्या, पण गाड्या वगैरे चालू नव्हत्या, पण त्यावेळेस कोविड नाईन्टीन लॉकडाऊन लागलं होतं आणि त्यामुळे सरकारी यंत्रणांनी लोकांना जाण्या येण्यासाठी बंद केलं होतं. आणि त्यावेळेस आम्ही आपण कुठलीही गाडी किंवा कुठलीही वाहन घेऊन जाऊ शकत नव्हतो. त्यावेळेस आपण चालत जायचो, चालत लोकांनी खूप प्रवास केला असेल. ती गोष्ट आज तुम्हाला आठवली असेल. मी पण सात वर्ष, सहा वर्ष नाईन्टीन कोविड नाईन्टीनमध्ये असाच एक चालत प्रवास केला होता. कशेळी काल्हेर ते वाघळे स्टेट ठाणे हा पूर्ण प्रवास मी चालत केला होता. आणि एकदाच नाही तर खूप वेळा असं मी चालत वगैरे जायचो.
कारण का तिथं आपली माणसं होती, काही ती आजारी होती, कोणाला कोविड झाला होता, ते त्यांना त्यांच्यावर आपला जीव होता. त्या लोकांना त्या संकटातून वाचावं, काहीतरी करावं, ह्या गोष्टीमुळे आपण काल्हेरला आणि काल्हेरमधून वागळपेठला रोज चालत जायचं, चालत यायचं. खूप अडचणी आपण त्यावेळेस घेतल्या आणि आपण चालत जातो. तीच गोष्ट आज मला आठवली. ज्यावेळेस मी आज बाळकुमून गाडी सोडली आणि बाळकुमून चालत काल्हेर साईडला निघालो, त्यावेळेस चालता चालता मला हे सगळ्या गोष्टी आठवल्या. अरे आपण सुद्धा अशा वेळी चालत प्रवास करत होतो, प्रवास केला होता. तो प्रवास आज मला अनुभवायला भेटला आणि हा तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. कारण आपण चालत फिरत जीवनासाठी किती काही गोष्टी करण्याचा प्रयत्न केला तर लोक आपले वेळ आल्यावर त्या गोष्टी विसरतात. जाऊ द्या, जो भी हो गया अच्छा हो गया, जो भी होगा अच्छा होगा, जो भी हो गया अच्छा होगा. चला जाऊ द्या, ही गोष्ट संपून टाकली आपण. आता आपण बघूया त्या त्या ही रोज रोजची ट्रॉफिकला कारण काय? महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र सरकार, भारत सरकार त्या गोष्टीकडे लक्ष देणार आहे का? एवढ्या ट्रॉफिकमधून रोज वैतागून यायचं, वैतागून जायचं. अरे आम्ही पूर्ण महाराष्ट्रातल्या लोक, आम्ही सगळं टॅक्स पे करतो, सगळं टॅक्स भरतो, प्रॉपर्टी टॅक्स भरतो, रोड टॅक्स भरतो, हर एक गोष्ट घेतली की टॅक्स. एवढा सुद्धा पैसा आम्ही आमच्या जेवढं कमवतो त्यातला पैसा आम्ही या टॅक्सच्या मा माध्यमातून सरकारला दे देतो आम्ही. तरीसुद्धा आम्ही हा त्रास सहन करायचा आणि एवढी हाल अपेक्षा करून आम्ही आमचा प्रवास करायचा, जीव धोक्यात घालून आम्ही चालत फिरत जायचं. कुठेतरी काहीतरी असं वाटतंय ना का सर या सर्व गोष्टीला सरकार जबाबदार आहे म्हणून, शासनाची यंत्रणा जबाबदार आहे. अशा ट्रॉफिकमधून आपण वाट बघत चाललो आहे. त्यामध्ये खूप महिला आहेत, बुजुर्ग आहेत, लहान मुलं आहेत, कामावर गेलेला वर्ग आहे, तो संध्याकाळी आपल्या घरी चालला आहे आणि तो पण सगळा चालत चालला आहे. कोण रिक्षाने चालले आहे, म्हणजे रिक्षाही त्यावेळेस भेटत नाही आहे, बसेस तर नाही भेटत आहे आणि ट्रॉफिकमध्ये कोण जाणारही नाही आहे. मग अशा वेळेस लोकांनी ट्रान्सपोर्टसाठी आपला प्रवास करण्यासाठी कुठल्या साधनाचा वापर करावा? मग आम्ही टॅक्स भरायचा गव्हर्नमेंटला आणि चालत जायचं का, का बैलगाडी घ्यायची, का बैलगाडीने आमचा प्रवास करायचा? शासनाला कुठेतरी या गोष्टीची खंत वाटली पाहिजे का आपण या जनतेकडून टॅक्सच्या माध्यमातून पैसा घेतो आणि तो पैसा आपण त्यांना चांगल्या सुविधा देऊ शकत नाही, त्यांना चांगले रस्ते देऊ शकत नाही, तर हा आपण हा पैसा का घ्यावा?
खूप सारे लोक म्हणजे परेशान झालेले आहेत. बघा, बघू शकता तुम्ही स्क्रीनवरती लोक कच मिळेल त्या रस्त्याने, कच्चा रोड काही रोड कसंही जाण्याचा प्रयत्न करतायत, कारण का त्यांना आपल्या घरी पोचायचं आहे. कारण ते दिवसभर कामधंदा करून थकलेले आहेत आणि त्यांना आपल्या घरी जायचं आहे. अशा वेळेस ते अगर घरी जाण्यासाठी निघतात, दिवसभर काम करून घरी जाताना अशी ट्रॉफिक भेटते, अशा ट्रॉफिकमध्ये ते परेशान होतात. ते घरी जाणार कधी, जेवणार कधी, झोपणार कधी आणि उद्या परत कामावर जाणार कधी. अगर अशा लोकांनी काम धंदा नाही केला, पैसे नाही कमवले तर सरकारला टॅक्स देणार कुठून? आम्ही टॅक्स देतो, आम्हाला अधिकार आहे, आम्हाला चांगल्या सुविधा द्या, चांगले रस्ते द्या. तर कृपया करून मी हा व्हिडिओ जसा रिलीज होईल, जसं आपल्या चॅनलवरती येईल, तर कृपया करून सर्वांनी हा शेअर करा. जास्तीत जास्त काल्हेर कशेळी त्या लोकांनी सुद्धा हा शेअर करायला हवा आहे, कारण का आपली जी अडचण, आपला जो त्रास आहे तोपर्यंत शासनापर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत झोपलेल्या शासनाला ती जाग येणार नाही. तर कृपया करून आपण हा व्हिडिओ बनवण्याचं माध्यम एकच होतं, आपण आपली स्वतःची कार आपण पार्क केली आणि चालत निघालो या रस्त्याला, कारण का आपण स्वतः रस्त्याला उतरत नाही, मैदानामध्ये ग्राउंडवर जात नाही तोपर्यंत आपल्याला कुठली अडचण जी लोकांना होते, जनतेला होते, ती आपल्याला कळत नाही. त्या मा त्यासाठी आपण स्वतःच आपली वाहन उभी करून आपण चालत चाललोय आणि चालत चालत असताना रस्त्यामध्ये जो कोण भेटेल भाऊ तो आपल्याला त्याच्या बाईकवरती लिफ्ट देतोय. लिफ्ट कर घेत घेत काय चालत काय लिफ्ट घेत आपण आपला पुढचा मार्ग करत आहोत. तर बघा तुम्ही काय वाटते तुम्हाला, या अडचणीतून आमचं सुटका होणार आहे का? या अडचणीतून आम्हाला मुक्तता मिळणार आहे का? किती दिवस आम्ही असा त्रास सहन करायचा राहायचा?
नाही नाही, गाडीवर आहे, गाडीवर.
किती दिवस आम्ही असा सहन करत राहायचा त्रास? या त्रासाला काहीतरी कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. या ट्रॉफिकमधून आम्हाला कुठेतरी सुटका भेटली पाहिजे. तर कृपा करून शासनाला नम्र विनंती आहे, जो तुम्ही गरिबांच्या किंवा आमच्या मिडल क्लास फॅमिली आहेत, जे वर्ग आहेत, त्यांच्या टॅक्सच्या माध्यमातून घेणारा पैसा, हर एक गोष्टीतून घेणारा पैसा तुम्ही तुम्ही घेताय, पण तुम्ही त्यांना सुविधा देताय का? जेवढे पैसे तुम्ही घेतले जातात ती तुम्हाला मिळते का? नाही मिळत ना, नाही देत ना. मग तुम्ही एवढा पैसा घेऊन वाटेल त्या गोष्टी आम्हाला ज्या हव्यात, ज्या आमच्या मूलभूत गरजा आहेत, त्या तुम्ही पूर्ण का करत नाही? ट्रॉफिकवरती नियंत्रण का आणत नाही? या ट्रॉफिक का होते याचं मूळ कारण का समजत नाही? मेट्रोचं काम चालू आहे, दिसतंय ते चालू आहे, पण तरीसुद्धा संध्याकाळची रोजची होणार बघा महिला वर्ग चालत चाललेत, महिला वर्ग आहेत, पुरुष आहेत, सगळे चालत चाललेत रस्त्याने. लोकांच्या गाड्या बंद पडत आहेत, लोकांच्या गाड्या गरम होत आहेत. याला सर्वस्व जबाबदार कोण? याला सर्वस्व जबाबदार कोण?
लोकांच्या गाड्या बंद पडत आहेत, लोक गाडीतून खाली पडत आहेत, स्लिप होत आहेत, कारण की त्यांना जो मार्ग पाहिजे तो मार्ग भेटत नाही. पण लोक भेटेल त्या रस्त्याने, भेटेल त्या दिशेने आपल्या घराकडे जाण्याचा कूच करताय. आम्ही भारतातच राहतो, आम्ही महाराष्ट्रात राहतो आणि महाराष्ट्रात राहून, भारतात राहून सुद्धा या सुविधा भेटणार नसतील तर आम्ही काय करायचं, कुठं जायचं, कोणाला ह्या गोष्टीवरती विचारायचं, कोणाला या गोष्टीवरती आम्ही आमचे प्रश्न मांडायचे, प्रश्न मांडायचे कोणाकडे, आमच्या अडचणी आम्ही मांडायच्या कोणाकडे, या गोष्टीकडे कृपया करून सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि हा व्हिडिओ आपण कुठल्या प्रकारची एडिटिंग न करता, कुठलाच काय करता, डायरेक्ट व्हिडिओ शूट करत असतो, कारण का व्हिडिओ हा शूट करणं खूप गरजेचं वाटलं मला. रोज दररोज आपण गाडी घेऊन येतो तर आपल्याला काय गोष्टी कळत नाही. आज बोललो तर आपण चालतच जाऊया आणि बघूया काय अडचणी आहेत, काय गोष्टी आहेत, काय त्रास आहे, त्या गोष्टीवरती मात करता आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. बघू शकता दोन्ही साईडला पूर्ण जाम, ब्रिजच्या दोन्ही साईडला जाम.
चलो ठीक है, आ रहा हूँ।
आणि ह्याच ट्रॉफिकमध्ये अगर कुठला रिक्षावाला किंवा गाडीवाला गाडी बंद पडली त्या त्या रस्त्याला मोठे मोठे खड्डे, सगळे मोठे मोठे खड्डे यामध्ये, आणि तरीसुद्धा आपली वाट काढत चालले लोक.
हाँ तो मैं भी रॉन्ग मार दिया।
खड्ड्यात कोण पडलं का अपघात झाला याला सर्वस्व जबाबदार कोण? बघा रस्त्यावर किती मोठे खड्डे आहेत. असे नाही का रस्तेही चांगले आहेत, रस्त्याला खड्डे पडलेत. बघा किती मोठे खड्डे आहेत, गाडी बघा कशी हलते बघा, रस्त्याला खड्डे पडले, त्या खड्ड्यातून ती गाडी काढते बिचारा. विचार तुम्ही विचार करा, खड्ड्यातून जायचं, टॅक्स द्यायचा, गव्हर्नमेंट आम्हाला देणार काय? हां, फक्त रिक्षावाल्यांना पकडलं का दहा दहा हजारच्या फाईन घ्यायच्या. मग या खड्ड्यांमुळे जे पडणार किंवा जे त्यांना त्रास होतो त्यांना दंड कोण करणार? त्यांच्याकडून दंड वसूल कोण करणार? शासन दंड वसूल करेल का? त्याला शासन दंड वसूल करेल का?
शासन दंड वसूल करेल का या गोष्टीला? माणसं आम्ही चुका केल्या तर आमच्याकडून दंड वसूल केला जातो आणि आम्हाला सुविधा दिल्या जात नाही. मग याला जबाबदार कोण? यांच्याकडून वसूल करणार कोण? दंड वसूल करणार कोण? आमच्या आम्हाला दिलेल्या सुविधा जर आमच्या सुविधा दिल्या तर आम्ही तिथे टॅक्स भरतो, हर एक गोष्टी सरकारला देतो. आम्हा आम्हाला काय? आता आम्ही कामेर प्रवास अगर असा व्हिडिओ आपण केला आणि पर्यंत पोहोचलो, त्यामुळे परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ठिकाणी, नवीन विषयावरती. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान. धन्यवाद. आपण हा संपूर्ण बाळकुमपासून तर कशेळी टोल नाक्यापर्यंत स्वतः हा व्हिडिओ बनवला. ह्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या अडचणी बघितल्या, सगळे प्रॉब्लेम्स बघितले आणि सगळ्या अडचणीवर मात करत आपण टोल नाक्यापर्यंत पोहोचलो आखीर. पण मला एकच सांगायचं आहे का ह्या अडचणी आम्हाला होतात, याला सर्वस्व जबाबदार कोण? ट्रॉफिक होते, शासन अगर ही ट्रॉफिक काढू शकत नसेल तर काय करायचं? हां, वाहतूक वाहतूक शाखा या ट्रॉफिकवरती नियंत्रण करत नसेल तर त्या त्याला जबाब देणार कोण? आम्हीच मालक, आम्हीच मालक. सरकारी यंत्रणा हे आमचे नोकर आहात. आम्ही टॅक्स देतो, हर एक गोष्टी देतो, तरीसुद्धा आम्ही अडचणीमध्ये जायचं का? तरी आम्ही अडचण, अरे काय सांगायचं हेच कळत नाही आहे. बेजबाबदार सरकार हेच म्हणेल मी. शासन ब बेजबाबदार शासन. वाहतुकीची सुरळीत व्यवस्थित व्यवस्था व्यवस्थाच नाही आहे कुठल्याच प्रकारची. बघा, महिला मुली चालत चालल्यात रात्रीच्या वेळेस. काय सांगायचं, काय बोलायचं सरकारला? वाहतूक शाखेला सुद्धा काय बोलायचं? का बरं ते आपली नियोजन का करत नाहीत बरोबर? ट्रॉफिकवरती नियंत्रण करू शकत न करत नाहीत तुम्ही, कशाला तुम्ही काय बोलायचं तुम्हाला? काय शब्दच नाही बोलायला तुम्हाला. चला पुढे बघूया आपण कुठे काय काय होतं ते. आणि हा व्हिडिओ आपण स्वतः रेकॉर्ड केला. या भावाने मला लिफ्ट दिली आणि त्या लिफ्ट दिल्यामुळे मी आतापर्यंत इथं परत पोहोचलोय, जय माताजीपर्यंत, कमल स्वीटपर्यंत. तर असे भाऊ असतात एक मदत करणारे, त्यांनी मला मदत केली, इथपर्यंत पोहोचलो. पण त्या ट्रॉफिकमध्ये किती त्रास होतो तर भाऊ सांगेल. किती ट्रॉ किती ट्रॉफिक आहे सांगा बरं? जाम ट्रॉफिक आहे, जाम. बघा, आम्ही सरकारला टॅक्स देतो, सगळ्या काही गोष्टी करतो, तरी आम्ही ट्रॉफिकमधून जायचं. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ठिकाणी, नवीन विषयावरती. तोपर्यंत पाहत राहा आपलं लाडक्या चॅनलचं नाव आहे M H zero four B S A. इंस्टाग्रामला सुद्धा आहे, फेसबुकला सुद्धा आहे आणि यूट्यूबला सुद्धा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान. आपण असंच चालत चालत येत असताना एक भाऊ आपल्याला भेटला आणि त्यांनी आपल्याला लिफ्ट दिली. आपण जसं लिफ्ट द्यायचो घ्यायचो, लिफ्ट द्यायचो घ्यायचो, असं करत करत आपला पूर्ण प्रवास आपण आज केला. या प्रवासामध्ये आपल्याला आज हे कळालं की आपण जे लॉकडाऊनमध्ये पायी पायी चालत गेलो होतो ती गोष्ट आज आपल्याला आठवली. त्यानंतर ट्रॉफिकमध्ये होणाऱ्या प्रत्येकाला ज्या अडचणी आहेत त्या अडचणी आज आपल्याला आठवल्या. तर हा संपूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय Shivaji Maharaj. Bye, good night.